दुर्दैवी वाद छगनराव भुजबळांनी या ठिकाणी एक नवीन वाद निर्माण केला. ते आले कशासाठी होते ते तर बाजूलाच राहिलं, पण गोपीनाथरावचे खरे वारसदार कोण आहेत हे त्यांनी जाहीर करून टाकलं. आता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 2009ची निवडणूक पंकजाताईंनी गोपीनाथरावचा वारसदार म्हणून या जिल्ह्यामध्ये लढवली. भारतीय जनता पक्षाच्या आमदार म्हणून 5 वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये काम केलं. आता 2008मध्येच कोण वारसदार याचा निर्णय गोपीनाथरावनी घेतला होता आणि त्याच्या आधीसुद्धा अनेक वेळेला वैयक्तिक बोलताना जेव्हा आमच्या चर्चा व्हायच्या किंवा साहेब आता पुढं राजकारणामध्ये काय होणार आहे, तर त्यांनी अगदी स्पष्टपणाने मला वेळोवेळी सांगितलेलं आहे की पंकजाताईच ह्या माझ्या वारसदार आहेत. ते जाहीर करण्याच्या आधी 2-3 वर्ष आमची चर्चा होत होती, त्यावेळेस सुद्धा त्यांनी अगदी कुठलेही म्हणजे वेळ न लावता एका मिनिटामध्ये पंकजाताईचं नाव त्यांनी घेतलं. त्या अर्थी त्यांच्या कुटुंबामध्ये गोपीनाथरावच्या वारस म्हणून पंकजाताईच निश्चितपणानं त्यांच्या मनामध्ये आणि ह्याच्यामध्ये होत्या, ह्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. आणि स्वतः गोपीनाथरावनी त्यांच्या हयातीत पंकजाताईंना वारसदार म्हणून निवडलेलं आहे, त्याच्यामुळं आता तो प्रश्न निर्माण करण्याचा काही प्रश्न आहे असं मला वाटत नाही. त्याविरुद्ध जर बघितलं तर dhananjay munde जरी माझ्या पक्षात असले तरी त्यांनी शेवटी आज गोपीनाथराव मुंडे यांना सोडून एक वेगळी राजकीय भूमिका घेतली किंवा घ्यावी लागली त्यांना असं म्हणू आपण, पण ती त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं आता गोपीनाथरावच्या वारसदार कोण हा नव्यानं वाद उकरून त्याला चर्चा द्यायची, फोडणी द्यायची काही गरज नव्हती. भुजबळ साहेबांनी उगीचच यामध्ये मला वाटतं की स्वतःचं मत नोंदवलेलं आहे. ते त्यांनी नोंदवलं नसतं तर अतिशय चांगलं झालं असतं असं माझं वैयक्तिक.